जय महाराष्ट्र. एक आपला मुलगा आहे, आपला कार्यकर्ता आहे, आपला आमदार आहे, घरचा आमदार आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद Dnyanraj चौगुलेला लाभलेत आणि त्या मुशीतून त्या पद्धतीनं तयार झालेला एक शिवसैनिक आहे.
कर्तृत्व नेतृत्व ज्याच लई.
मी पाच वर्ष आमदार होतो, त्याच्याही आधी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते मागावं कुठं, तर विधानसभेत आपण मागावं लागतं, मग तिथं भूमिका मांडली. वेळ प्रसंगी हे होत नव्हतं, मान्य होत नव्हतं, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं विधानसभेच्या पायऱ्यावर सुद्धा आंदोलन केलेल्या या शिवसेनेच्या आमदारांचे फोटो, त्यात माझाही फोटो तुम्हाला बघायला मिळेल. हे आंदोलन करणाऱ्यापैकी मीही तुमचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत तुमचा आवाज म्हणून काम केलेलं आहे. एवढंच नाही, मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय तातडीनं घ्यावा ही मागणी करण्यासाठी मी आणि माझे गुरु रवींद्रजी गायकवाड सर दोघांनी मिळून मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना तसा पत्रव्यवहार करून एक अधिवेशन बोलवावं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी केली.
नवयुवकांचा स्वाभिमान Dnyanraj Chaugule.